क्रीम खाते.
नाही नाही, मला आणलंय आणि शंभूला आणि मला.
ए बाळा, तुला आणि आणायचं एक दे मम्मीला.
दीदीला नाही, दीदी शंभूचे काय नाही ऐकत.
देशील दे बाळ.
शंभू तुला तुला आईस्क्रीम
शंभूला आमच्या, आमच्या शंभूला, आमच्या शंभूला.
इकडं काढून देतो. काढून बी घेतली ब लगेच.
वा वा. काय काय काय
लई पुरगी आहे. बसून काय इकडे इकडं काढूया, आण काढूया काढूया.
पडतंय, बाहेर पडणार आहे ते.
ती काहीच नाही भाऊ आहे तो.
अगं पप्पा, मी बाहेर खाणार आहे.
इथं खा की, तिथं नाही.
पाय फासते ते चपटे.
नाही.
ऊन आहे ग बाळा.
आम्ही दार झाकून घेतो बस. आम्ही दार झाकूनच घेतो.
जाऊ दे,
म्हणजे आत ये, आत ये, आत ये, आत ये, आत ये लवकर.
कोंडून घाला दे.
ये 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 देतो जा, आण आत तू.
वाटी दे मग.
तांब्या घेते, तांब्या. ती तुझं कप घे. शंभो तुला तुला आईस्क्रीम तुला हे धर.
शंभूला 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 आमच्या, शंभूला आमच्या, शंभूला आमच्या, शंभूला आमच्या.
शंभूला नको, शंभूला कधी चारलेलं नाही. गार लागाले. काढून द्या की बघू कसं खातंय बघू. थांबा,
शंभूला आमच्या, शंभूला आमच्या, शंभूला आमच्या.
काढा बघू. त्याला तिथं बसवा, बसवा तिथं. बघतय बघतय किती किती गडबड आहे. शंभू काय आहे, काय आहे, काय आहे? कसं खाऊ आहे आईस्क्रीम?
खाऊ खाऊ खाऊ.
तेवढ्या वाटीत बास होतंय ग बाळा. आ खळच आहे हे तर नुसतं. <laughs> कसं करायला लागलं इकडं
थांब थांब,
खायला कसं करते.
हात लावलो.
हात लावू नको बाळा, खा. हा चाटा बघू त्याला तोंडाला.
इच्छा मी
त्यांनी खाल्लेलं नाही कधी. काय हे कुळं बघा, याला काढा येईना झाले.
हातात कशाला धर.
लवकर का बा दीदी खाते कशी आहे बघ. दीदी खात्या, अहो दीदी खात्या, खा ग दीदी, दीदी खा. अ बघ दीदीनं कसं खाल्लं बघ. शंभो, ए शंभू, अगं अगं कसं करते.
पडतंय बघ हे जर.
गार लागतंय, लाजतंय बघू. शंभू, शंभू लाजतंय. कसं करतंय, कसं लागतंय आईस्क्रीम?
शंभू शंभू धर, शंभू धर, जरा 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 जरा.
त्या बघ दीदी खायला इकडून मला जरा दे.
अरे पडलं, अरे पडलं.
इकडं ना बाबा, इकडं ना.
आई आई गो, आई गो, आई गो, आई गो.
अगं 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 डोकं आदळलं.
हा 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 धर. गार लागायला लागली. त्यानं कधी खाल्लेलं नाही, त्याला कधी दिलंच नाही.
पुढं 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 पळते या.
तो डोळं कसं मिचवलं. आईस्क्रीमला भ्यायला लागलायस काय शंभूदार?
शंभू शंभू
ते दुसरं आईस्क्रीम आहे ते खावा, नाही तर मग फ्रीजमध्ये तर ठेवूया.
ठेव जा.
ठेवा तिथं, मी ठेवतो.
थांब कसे संपले होते.
बाय ते खाली थोडं उशीर ठेव, तिकडं पाय ठेव.
थांब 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 थांब.
मी ठेवतो घ्या पप्पा, ठेवा लगेच नाही गार होत.
पप्पा इकडे ठेव.
त्याला देऊ नका, ते मऊ हे चिरडल.
पप्पा हिला ते खाल्लं.
हा
ते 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 कसं करते बाबा आता काढाय. ब्याय लागले, ब्याय लागले. पिलू शंभू. हा धर, हा धर. हा.
रांगड्या माझा अंग सगळं घाण करून टाकलं.
नको बाळा, नको.
राहून दे राहून दे राहून दे राहून दे.
हे कुळं बघ, हे कुळं खायला बघ कसं.
अरे अरे रांगड्या.